अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर नगरपालिकेच्या भ्रष्ट कारभाराविरुद्ध अनेकदा तक्रार करूनही प्रशासनाकडून श्रीरामपूर नगरपालिकेच्या भ्रष्ट कारभाराविरुद्ध कोणत्याही प्रकारे कारवाई केली जात नसल्याकारणाने श्रीरामपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते अमित मुत्ता यांनी ऐन प्रजासत्ताक दिनी श्रीरामपूर नगरपालिकेच्या भ्रष्ट कारभाराला पांघरून घालणाऱ्या प्रशासनाविरुद्ध अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयात काळे कपडे व काळी टोपी घालून निषेध आंदोलन केले असून सन दोन हजार पंधरा ते दोन हजार पंधरा कालावधीत श्रीरामपूर नगरपालिकेने आयलंडचा अपूर्ण विकास करून ठेकेदारास बेकायदेशीरपणे संपूर्ण बिल अदा केले असून श्रीरामपूर नगरपालिकेतील तत्कालीन मुख्याधिकारी गणेश शिंदे यांनी पदाचा गैरवापर करून कार्यालयीन वेळेत स्वच्छता अभियानांतर्गत स्वतःचा वाढदिवस साजरा करणे तसेच माननीय मुख्याधिकारी क्वार्टर पाडून नंतर देखील त्या निवासस्थानाचे दुरुस्ती बिल ठेकेदारास बेकायदेशीरपणे अदा करणे, जैन श्रावक संघ श्रीरामपूर अनधिकृत बांधकाम निष्कासित न करणे, नवरात्र काळात बेकायदेशीर स्वागत कमान पाडूनही आपत्ती व्यवस्थापन निर्माण न करणे, दोन हजार चोवीस लोकसभा आणि विधानसभा आचारसंहिता कामकाज पाहणाऱ्या कर्मचाऱ्यास अतिक्रमण लेबर नियुक्त करणे तसेच दोन हजार पंधरा साली माननीय जिल्हाधिकारी परवानगी न घेता छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा बनवणे व दहा वर्षे होऊनही ताब्यात न घेणे या प्रकारच्या श्रीरामपूर नगरपालिकेच्या भ्रष्ट कारभाराविरुद्ध सामाजिक कार्यकर्ते अमित मुत्ता यांनी विभागीय आयुक्त नाशिक तसेच अहिल्यानगर जिल्हाधिकारी यांना वेळोवेळी तक्रार करूनही प्रशासनाकडून श्रीरामपूर नगरपालिकेच्या भ्रष्ट कारभारावर कारवाई करण्यात यावी अशी तक्रार करून देखील त्यांच्यावर कारवाई करण्यात न आल्यामुळे कुंपणच शेत खात असल्याची स्थिती निर्माण झाली असल्याने श्रीरामपूर नगरपालिकेच्या भ्रष्ट कारभाराला पाठीशी घालणाऱ्या प्रशासनाचा निषेध करण्यासाठी अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयात निषेध आंदोलन केले असल्याची प्रतिक्रिया आंदोलक अमित मुत्ता यांनी दिली आहे.
वेळोवेळी आम्ही आंदोलनं केलेत आणि हे केल्यानंतर जिल्हाधिकारी यांनी आणि मान्य विभागीय आयुक्त यांनी वेळोवेळी श्रीरामपूर नगरपालिकेला आदेश देऊन फक्त चौकशीचा फास केला जातो आणि तिथं देशाच्या आणि जनतेच्या पैशाचा अपव्यय केला जातो. ह्यासाठी आम्ही ह्या स्वातंत्र्यदिनी याचा निषेध म्हणून इथं हे आंदोलन करत आहे की ज्या ज्या घटनेनी ह्या देशाचे रक्षण करण्यासाठी या अधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे, पण हे अधिकारी कोणतंही काम न करता फक्त टोलवा टोलवी करतात, कायद्याचं रक्षण करत नाही आणि ह्या कायद्याचं रक्षण करत नसल्यामुळं ह्यां ह्यांना जाग यावी आणि कायद्याच्या रक्षणासाठी त्यांनी तत्पर व्हावं आणि देशाच्या विकासाला हातभार लावावा म्हणून आम्ही हे आंदोलन करीत आहे. वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.
बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.